नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. तर विधानसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. तर लोकसभेमध्ये भाजपाला चांगलं यश मिळालं नव्हतं, त्यामुळे भाजपाने विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर सूत्राने माहिती दिल्यानुसार भाजप नेते किमान 160 जागेवर लढण्याची इच्छावर आहेत. तर भाजपाच्या राज्यातील नेत्यांनी 160 ते 170 जागा पेक्षा कमी जागा लढू नये असं दिल्लीच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितल्याची माहिती सूत्राने दिली आहे. तर 160 पेक्षा कमी जागा लढायचे नाही, तर यावर भाजपाचे स्थानिक नेते ठाम आहेत. तर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागू शकतात, त्या दृष्टीने भाजप नेत्यांनी दिल्लीच्या प्रमुख नेत्यांकडे 160 तरी जागा लढून असा आग्रह धरला होता. तर महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. भाजपाने एकट्याने 160 जागा लढण्यावर ठाम आहेत. तर याबाबत शिंदे आणि अजित पवार गटांमध्ये नाराजगी पाहायला मिळू शकते, कारण त्यांच्या वाट्याला फक्त प्रत्येकी 60 ते 70 जागा येऊ शकतात. इतक्या कमी जागा घेण्यास दोन्ही गट तयार नसल्याची माहिती आहे. तर शिंदे गटाने 100 जागा लढण्याचे तयारीत आहेत, तर अजित पवार गटाने देखील अशीच इच्छा दाखवली होती. त्यामुळे भाजपाला खरंच 160 जागा लढायला येतील का असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तर भाजपाने मागील विधानसभेमध्ये 105 जागा जिंकल्या होत्या. भाजप मोठा भाऊ आहे, पण लोकसभेतील खराब कामगिरीमुळे भाजप बॅकफूटवर गेले होते. मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला.